नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच बाहेरील राज्यातील चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही झालेली आहे. लासलगाव येथे आज दोनशे पंच्याहत्तर वाहनांमधून दोन हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार चारशे चौदा रुपये आणि सरासरी तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज पंचावन्न कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोलटी कांद्याला दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे तीन हजार ती चारशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला तीन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे तीन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. तर एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार नऊशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. चेन्नई येथे आंध्र प्रदेश येथील नवीन कांद्याच्या दहा गाड्यांची आवक ही दाखल झालेली होती. नवीन कांद्याला आज तीन हजार रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.